सर्वप्रथम आम्ही गेल्या म्हणजे 9 वर्षापूर्वी जे पंढरपूर नगरपालिकेचं जे मतदान झालं त्या मतदानामध्ये त्या इलेक्शनमध्येही आम्हाला आदरणीय प्रशांत मालक, उमेश मालक सर्वांनी आम्हाला पहिल्यांदा संधी दिली. जनरलमधून अभ्यंकर मेंबर आणि OBC महिलामधून माझ्या मिसेस अर्चनाताई रानगट यांना संधी दिली आणि ते गेले ते आमचे 5 वर्षांनंतर संपलेला कार्यकाळ 4 वर्ष, ह्या 9 वर्षामध्ये आम्ही केलेले आमच्या भागामध्ये कामं आणि लोकांमध्ये आमची असलेली अटॅचमेंट, त्यांच्या मतदारापर्यंत आमची जोडलेली नाळ आणि हे कामाचं आम्ही केलेले काम ह्याचं सर्व बघून आम्हाला मालकांनी ह्यावेळेस पुन्हा संधी दिली. दोघांनाही सेम, दोघांना सेम तिकीट देण्यासाठी मागण्यासाठी आता तुम्ही बघताच पंढरपूरमध्ये काय अवस्था आहे विरोधकांची. मालकांकडे आमच्या परिचारक म्हणजे मालकांकडे तिकीट मागण्यासाठी किती मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. जवळजवळ 250 ते 300 आसपास लोकांची मागणी केलेली आपण मुलाखती झाल्यात. त्यातूनही आम्हाला आमचं केलेलं काम लोकांचे आमच्या परस्पर लोकांनी जाऊन मालकामध्ये सांगितलं की आम्हाला हीच जोडी पाहिजे. ह्या पद्धतीने आम्हाला मिळालं तिकीट, तो मागच्या कामाचा आमचा आधार आणि इथून पुढे लोकांची तशीच सेवा करू ह्या मुद्द्यावर आम्ही लोकांच्या पुढे जातोय. विरोधक कोण आहेत, काय आहेत, त्यांचं काय आम्ही कोणावर टीका टिप्पणी करणार नाही, काय नाही, पण आम्ही केलेल्या कामाच्या जोरावर मालकांचं पंढरपूरसाठी असलेलं विजन आणि त्यांची आणण्याची वरून केंद्रात भाजपचं सरकार आहे, आपल्या राज्यात भाजप सरकार आहे आणि मालकांचे असलेले पंढरपूर विजन आणि त्यांची असलेली वरून निधी खेचून आणण्याची क्षमता ह्या जोरावर आम्ही पंढरपूरचा पुढच्या काळात आमच्या भागाचा आणि पंढरपूरचा मोठ्या प्रमाणात विकास होणार आहे. त्या विकासावर आमच्या भागही मागं राहिला नाही पाहिजे, तरी त्या भागाचाही विकास झाला पाहिजे. राहिलेले कामं आम्ही त्यांच्या मालकाच्या माध्यमातून पूर्ण करू. त्यासाठी आम्हाला जनतेने आम्हाला निवडून द्यावा ही विनंती करत आम्ही आज कालपासून वेगवेगळ्या भागात प्रचाराला सुरुवात केली. आज आम्ही मनीषा नगरचा भाग करतोय आणि एकदम उत्स्फूर्तपणे लोकांचा आम्हाला चांगला प्रतिसाद आहे. तुम्ही बाकी कुठल्याही गोष्टी विचार न करता तुम्ही दोघं आहेच आम्हाला पाहिजे असं लोकांच्यामधूनच येत आहे, तरी आम्ही त्या लोकांच्या विश्वासाला आम्ही पात्र राहून पुढील 5 वर्ष ही आम्ही चांगल्या प्रकारे काम करू आणि लोकांना आम्ही जाऊन विनंती करतो की बाबा असंच आम्हाला आशीर्वाद राहू द्या.
आज या ठिकाणी आपण बघितलं तर खूप म्हणजे बऱ्याच कालखंडाच्या कालावधीनंतर या नगरपालिकेच्या महाराष्ट्रातल्या सार्वत्रिक निवडणुका होत आहेत आणि 5 वर्षाचा कार्यकाल संपल्यानंतर 4 वर्षाचा गॅप असूनसुद्धा आज भारतीय जनता पार्टीसारख्या राष्ट्रीय पक्षाच्या आणि यशस्वी पक्षाकडे तिकिटाची एवढी मागणी आणि भाऊगर्दी असताना सुद्धा आज आमचे नेते आदरणीय प्रशांत मालक, परिचारक उमेश मालक असतील किंवा या ठिकाणी या पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार समाधान दादा असतील, या सर्वांनी एकत्रित विचार करून आणि पूर्ण लोकांना विचारात घेऊन लोकांशी, स्थानिक लोकांशी चर्चा करून उमेदवारी या ठिकाणी माझी स्वतःची आणि अर्चनाताई रानगट यांची किंवा नगराध्यक्ष पदाला ताईंची उमेदवारी जाहीर केली आणि त्या उमेदवारीच्या जोरावरती आज आम्ही मनीषानगर या भागात होम टू होम प्रचार चालू केला. लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद जर बघितला तर यातून एक कळलं की गेले 5 वर्ष पदावर असताना आणि त्यानंतरची 4 वर्ष प्रशासकाचा कार्यकाळ असताना सुद्धा जे लोकांच्या प्रत्येक एका फोनवरती मी स्वतः असेन किंवा रानगट मेंबर असतील, आम्ही या ठिकाणी त्या लोकांपर्यंत पोचत होतो. मग कुणाचा ड्रेनेजचा प्रॉब्लेम असेल, कुणाच्या घरी पाणी येत नाही म्हणून प्रॉब्लेम असेल किंवा एखाद्या ठिकाणी एखादं मृत जनावर पडलेलं असेल, असे कारण लोकांच्या नगरसेवकाकडनं अपेक्षा या फार थोड्या आणि स्थानिक पातळीवरच्या आहेत. इथं काही फार मोठे मुद्दे किंवा फार मोठे काही विषय नसतात. लोकांना स्थानिक या ठिकाणी अडचणी ज्या आहेत, ज्या आपण म्हणतो की आपल्या भाषेत वॉटर, गटर आणि मीटर, म्हणजे पाणी, ड्रेनेज आणि रोड लाईट, यासाठी जो माणूस लगेचच अवेलेबल होईल असा माणूस लागतो. त्यामुळं पूर्ण या प्रभागातल्या सर्व लोकांची जवळजवळ आज 5200चा 300चा वॉर्ड आहे, या प्रत्येक भागातल्या स्थानिक लोकांशी चर्चा करून मग या तिन्ही नेते मंडळींनी आणि भाजपच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी पुन्हा आम्हाला एकदा मी गुरुदास अभ्यंकर, अर्चनाताई रानगट आणि श्यामलताई शिरसट या तिघांनाही आम्हाला उमेदवारी जाहीर केली आणि त्याप्रमाणे आम्ही आज भाजपचा जो काही विकासाचा अजेंडा आहे, प्रशांत मालकांचा असेल, समाधानदादांचा असेल, जे काही विकासाचं नेतृत्व या तालुक्याला या जिल्ह्याला पुढे घेऊन चालले त्यांच्याबरोबर या विकासाच्या गंगेत या ठिकाणी आम्ही सुद्धा सामील होतोय आणि आम्हाला एक भाजपच्या वतीनं उमेदवारी मिळते. इथंच एक आमच्यातनं एक विजयाची 100% खात्री आहे, कारण भाजपचं जे विजन आहे किंवा भाजप आज लाडकी बहीण योजना असेल किंवा शेतकऱ्यांसाठी केलेलं भाजपचं काम असेल, यामुळं भाजपचा विजय हा निश्चित आहे. आणि आजही आम्हाला दोन्ही उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे आमचे तिन्ही उमेदवार यात प्रभाग क्रमांक 13 मधून भरघोस मतानं निवडून येतील आणि ह्या लोकांशी जी नाळ जोडलेली आहे 9 वर्षाची, ती पुढील 5 वर्षासाठी सुद्धा जोडली राहणार आहे आणि आम्ही प्रत्येक फोनवरती उपलब्ध राहणार आहे. मतदारांना विनंती करतो की पुन्हा आम्ही केलेलं काम आणि जी काही थोडीफार कामं राहिली आहेत ती कामं पूर्ण करण्यासाठी आम्हाला दोघांना आणि नगराध्यक्ष पदाला शिरसटताई यांना कमळाचं बटन दाबून येत्या 2 तारखेला कमळाचं बटन दाबून आम्हाला पुन्हा एकदा सेवेची संधी मिळावी नागरिकांना विनंती करतो. धन्यवाद.